ओबीसी विभागाने विधानसभेच्या सत्तावीस जागा प्रदेश काँग्रेसकडे मागितल्या आहेत त्यात नगरची जागा महिला म्हणून मंगलताई भुजबळ यांना द्यावी असे पदाधिकाऱ्यांनी सुचवल्याचे प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी यांनी सांगितले या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय अध्यक्ष यादव यांनी सकारात्मक प्रतिसाद देत या संदर्भात निरीक्षक प्रत्येक मतदारसंघात दौरा करणार असून मंगलताई भुजबळ यांचे शहरात चांगले वातावरण असून त्यांच्यासाठी आम्ही वरिष्ठांकडे प्रयत्न करणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या ओबीसी विभागाचा मेळावा नगर शहरात पार पडला यावेळी काँग्रेस ओबीसी विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष कॅप्टन अजयसिंह यादव यांच्यासह प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी राष्ट्रीय समन्वयक मंगल भुजबळ आदींसह पदाधिकारी उपस्थित होते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ओबीसी विभागानं आदरणीय प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्याकडं ओबीसी विभागातून काम करणाऱ्या लोकांची यादी मागितलेली होती की सत्तावीस लोकांची यादी आम्ही त्यांना पाठवलेली आहे त्याच्यामध्ये महिलांची सुद्धा दोन तीन महिला आहेत त्याच्यामध्ये मंगल भुजबळ आहे धोते मॅडम आहेत श्रुती महात्री आहे अशा दोन तीन महिला त्याच्यामध्ये आहेत आता काँग्रेस पक्ष सातत्यानं ओबीसीच्या बाजूनं ओबीसीची भूमिका ओबीसीची दिशा ठरवण्याच्या बाबतीमध्ये बोलत आहे आणि महिलांच्या बाबतीमध्ये बोलत आहे तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा काँग्रेसनं सांगितलं की आम्ही पन्नास टक्के महिलांना आरक्षण देण्याचा आमचा विचार आहे ते राहुल गांधींनी सांगितलेलं आम्ही बोलत नाही राहुल गांधींनी सांगितलेलं आहे आणि राहुल गांधी देशाचे सर्वोच्च नेते आहेत काँग्रेसचे सर्वोच्च नेते आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जो काय आदेश येईल त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं करावं यासाठी आमची प्रयत्न राहणार आणि नानाभाऊ पटोले असतील अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे का अध्यक्ष कॅप्टन अजय सिंग त्यांनी तर आत्ताच जाहीरपणानं सांगितलेलंच आहे आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहील की आमच्या ओबीसीच्या लोकांना जास्तीत जास्त तिकीट मिळालं पाहिजे आता हे मिळत असताना तो निवडून आला पाहिजे ही पण कॅटेगरी डोक्यामध्ये ठेवणार आहे सत्तावीस लोकांनी मागितलं म्हणजे सत्तावीस लोकांना सत्ता तिकीट मिळतील असं नाही पण मॅक्झिमम लोकांना तिकीट मिळावी अशा पद्धतीची आमची भूमिका असणार आहे आणि त्या दृष्टीने मला खात्री आहे की नानाबाब पटोले असतील कॅप्टन अजय सिंग असतील राहुल गांधी असतील आम्हाला निश्चितपणाने या बाबतीमध्ये न्याय देतील राष्ट्रीय अध्यक्ष माजी मंत्री कॅप्टन अजय सिंग यादव साहेब आणि ओबीसी प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये अहमदनगरमधील सर्व घटकातील विविध प्रतिनिधी जे आहे सामाजिक संघटनेचे प्रतिनिधी असतील महिला प्रतिनिधी असतील बचत गटाच्या महिला असतील वकील डॉक्टर इंजिनियर आणि उद्योजक या वर्गातील अनेक प्रतिनिधींनी विधानसभेला माझ्या नावाची मागणी केलेली आहे पक्षातीलही अनेक पदाधिकाऱ्यांनी ही जागा काँग्रेसला सोडावी आणि उमेदवारी मिळावी अशी इच्छा इथे व्यक्त केलेली आहे त्यामुळे राष्ट्रीय पातळीवर याचा नक्कीच विचार करून इथे सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा आहे